नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला जास्वंदाबद्दल सांगत आहे. जास्वंदाला पावसाळ्यात भरपूर फुले येतात. हे पहा, अशी छान छान फुले येण्यास सुरू झाले आहे आणि आपल्या जास्वंदाची वाढ पण चांगली होत आहे. पण आपल्या जास्वंदाला पावसाचे पाणी जास्त झाल्याच्या नंतर ते खराब होऊ नये यासाठी काही केअर करायची आहे. आणि आपल्या जास्वंदाची पावसाळ्यात अशी थो छोटीशी केअर जर केली तर जास्वंदाला छान अशी फुले येतील. यासाठी आपल्याला आपल्या जास्वंदाच्या मातीत फंगस लागू नये मा किंवा जास्वंदाच्या मुळा खराब होऊ नयेत यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण उन्हाळ्यात जास्वंदाला पाणी देऊन देऊन आपल्या जास्वंदाची माती अल्कलाईन झालेली असते आणि आपल्या जास्वंदाची माती जास्त कोरडी होऊ नये यासाठी आपण त्याच्यावर मल्चिंग केलेली होती आणि ही मल्चिंग आता आपल्याला काढून टाकायची आहे. किंवा आपल्या कुंडीत जर जास्त जागा असेल तर वर त्याच्या थोडी माती टाका आणि जर जास्त जागा नसेल तर ती मल्चिंग आता काढून टाका, म्हणजे आपल्या जास्वंदाच्या कुंडीत फंगस लागणार नाही आणि जास्वंदाचे झाड खराब होणार नाही. आपण उन्हाळ्यात पाणी देऊन देऊन त्याची माती अल्कलाईन झालेली असते. यासाठी आपल्याला आत्ता जास्वंदाला त्याची माती ॲसिडिक करण्यासाठी चहापत्ती किंवा कॉफी पावडर या दोन्हीपैकी एक टाकायचे आहे. आणि हे मल्चिंग आत्ता हे काढून घ्यायची आहे. ही मल्चिंग काढून घेऊन नंतर आपण याच्यात खाली आलेले हे छोटे छोटे कोंब आहेत ते काढून टाका, म्हणजे आपल्या मातीला, जास्वंदाच्या मातीला ऊन लागेल आणि जास्वंदाची माती खराब होणार नाही, त्याला फंगस लागणार नाही. त्यासाठी खालचे काही फांद्या जर आलेल्या असतील तर काढून टाका, गवत आले असेल तर गवत काढून टाका. मल्चिंग केल्यामुळे गवत काही आलेले ना नसते, पण जर तुमच्या कुंडीत जर गवत आलेले असेल तर गवत काढा. खालची खालची साईडची पूर्ण मोकळी करा कुंडी आणि नंतर जर तुमची कुंडी कोरडी असेल तर खुरपणी करून घ्या आणि कोरडी नसेल तर त्याच्यात ही यूज केलेली चहापत्ती आहे ती यूज केलेली चहापत्ती टाका. म्हणजे चहापत्ती टाकल्याच्या नंतर आपल्या कुंडीतील माती ॲसिडिक होईल आणि ही आहे बनाना फील. बनाना फील पण टाका, म्हणजे बनाना फीलमध्ये पोटॅशियम आणि फॉस्फरस हे दोन घटक असतात आणि त्यामुळे आपल्या जास्वंदाची वाढ चांगली होते, फुले चांगले येतात. यासाठी हे दोन घटक आपल्याला आपल्या जास्वंदाला आता द्यायचे आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.